काल आहे ना तिकडे जागरण गोंधळाला गेलतो.
हम्म.
बाळूची आई होती खायला, बाळूची आई.
बाळूशाही.
हा ते नसतं का असं गोल गोड गोड.
बालुशाही.
हा तेच.
ती येतो वय.
छप्पन खाल्ले, छप्पन.
एवढे?
हा.
अरे घंटे येडं बिड झालं का तुला? छप्पन छप्पन बालुशाही. ओय ओय ओय, काय रे?
अरे मलाच कळना काय झालं.
हा, काय होतंय?
काय काय कळना.
ओय.
अय, काय होतं याला?
काय कळणार ना राव, काय होते?
हा.
काय काय होते तेच लक्ष नाही ना माझ्या. इथं इथं पाय टाकला ना.
अ, हळू. अरे ही ती जागा आहे, तिथे ना पानाड्याने लय पाणी सांगितलंय.
म्हणजे घंट्याला पाणी कळतंय म्हणून का थरकाप झाला याचा?
हा.
अरे नकोय भाऊ, ती माग एकाला चुलीत पाणी सांगितलं होतं, एकाला किचन मध्ये पाणी सांगितलं होतं बेसिन खाली, तिने अख्खी भिंत पाडली घराची.
मग
मग काय आलं?
काय झालं दुसऱ्या दिवशी लय आणलं मला गावातल्या लोकांनी.
का बरं?
साडेतीनशे फूट खाली बोर घातला तर नुसता खाकानाच.
अरे आता त्यांच्याच नशिबात पाणी नसन, त्याच्यात तुला काय दोष आहे त्याचा? हा, तू आहे ना आपल्या तो जुना धंदा आहे ना पानाड्याचा, हो परत एकदा चालू कर.
हा. हा.
मग
करायचं होय.
हा
कळतंय कळतंय, पाणी कळतंय, एवढं पाणी कळतंय म्हणलं तुम्हाला पुढचं काय समज आहे का नाही?
येऊ दिन तुला कस्टमर विस्टमर दिन होय भाई.
हा, मी देतो कस्टमर, फक्त मला थोडंफार त्याच्यातलं भेटलं पाहिजे हा.
मग
हा देईन ना तुला कमिशन देत जाईन त्याला.
हा, देऊ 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 देऊ.
चालेल चालेल मग.
जाऊ का मग?
कर परत एकदा आपला चालू.
हा, येऊ का?
हा भाऊ.
सांगतो बरं का नक्की.
हा
हा हा, असल्यावर कोणतरी सांग.
हा, लक्ष. हा.
होय, करू होय चालू.
मग पाण्यातले पैसे आहे भाऊ.
अय एजंट, उचल ना फोन. आयला याला काय झालंय, फोन उचलायला? रिंग वाजते कुठं गुतला काय हो? आला या असा कसा एजंट येऊ? उचल.
हा
आला ते फोन उचले ना राव.
तिथे जाऊन कान फाडात हाणून सांग ना, फोन उचल, परत इथे येऊन फोन कर.
आता तिथे जाऊन कान पडत आणू का?
मग
एक तर त्या चेअरमनला बोर घ्यायचा आहे, त्या मा एजंट ओळखीचा आहे आमच्या गावाकडचा.
हम्म
हम्म.
म्हणलं चला त्याला तेव्हा जुगाड लावून अन घ्यावा चेअरमनच्या बोर.
हा
हा, त्यासाठी फोन लावायचं पण उचले ना देव.
बोर पाणी घंटे
हम्म
आपण आहे ना मिळून सगळं धंदा चालू करू ना, पैसे कमवू ना. हा
कायचं
काय आयडिया सांग.
काय? होय हो, करायचं.
मग
भारी आयडिया आहे.
सरपंच, बोर घ्यावा लागतोय राव.
थोड्यासाठी कशाला बोर घेता? आता येईना जून मध्ये पाऊस.
अहो काय सांगावं तुम्हाला, गुरांना पाणी नाही राहिलं, परत कांद्याला शेवटचं पाणी द्यायचंय, नाही तर सगळी चिंगळीच येईन. पाणी जर दिलं तरच कांदा पोचणार आहे, आणि नेमकं अशा टायमाला पाणी कमी पडलंय.
आता काय बोर घेता बा, सगळी पाणी पातळीच खाली गेली.
कोणता बोर घेतला एक इंचाच्या पुढं पाणीच लागना. काय एक इंचाने काय होतंय? असे दोन बोटावनी धार चल ती.
आपण नाविलाज आहे ना, काहीतरी करावंच लागणार. तसं कसं सोडून द्यावं कांदे? आणि जनावरांच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे,
जनावरांच्या पाण्यासाठी काय ना बोर घ्यावाच लागेल बरं का तुम्हाला.
घ्यावंच लागतं.
विहिरीला काय येत नाही का?
नाही हो, उपसा सांगळेवर याय ना आता पार पार खरडा लागलाय.
मग आता कधी लावता गाडी?
आता बघू ना एखादा पानाडी बिनाडी पाहून मग ठरवून एखादी आज म्हणलं तरी जमण्यासारखं आहे.
भेटली का गाडी? भेटली?
नाही ना राव, गाडी तर नाही अजून. ते बाळू म्हणलाय बरं का देतोय म्हणून, पण आता काय
अहो त्या गाडीवाल्यांना बी असलं पंधरा आलंय. अहो दहा दहा पॉईंटची बुकिंग आहे त्यांची. आपण फोन केला ना उद्या गाडी लागती, त्यांनी म्हणा आठ दिवस फोनच करू नका.
हा ना,
कोणाला कधी दिवस येते भरोसा नाही भाऊ.
नाही म्हणत नाही, नुसते आलो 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 असंच म्हणते.
धंदा सोडित मग एक तर दोन महिन्याचा सीझन त्यांचा.
मळ्याच्या मळ्यामध्ये पायपाच पाणी जात. चल चला एकदाच.
अय बाळू, अरे काय करतो तो पाईपलाईनचं इथे?
अहो पाईप बसेल आहे इथं कांदे भिजायची तर.
आणि ते आपलं काय केलं तू गाडीचं?
अहो त्या एजंटला राव फोन करून करून कटाळलोय, फोनच उचले ना, काय करू सांगा बरं.
अरे पाण्याची लयच वाईट अवस्था झाली राव, पाणीच नाही.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, त्या एजंटवर घाट घासल्यात पडलं.
मग आपल्या गावात कोण एजंट आहे?
आपल्या गावात एजंट एक, पण तुम्हाला माहित नाही का आपल्या गावातलं एजंट?
नाही नाही, आपल्या गावातलं नाही माहिती.
अहो आपला कामल्या.
अ कामल्या अरे रोज माझ्या संग येतो, मला कसं काय माहित नाही?
हा, अहो त्यांनी काय केलंय, तिकडून कर्नाटकवरून गाडी आणली, त्याच्याबरोबर चार पाच कामगार येत, आणि तो काय करतोय पॉइंट बघतो आणि तिथं ती बोरची गाडी लावून कमिशन घेतोय.
हम्म असं हा, कमिशन घेतो म्हणजे गाडीवाले त्याला कमिशन देत असते.
मग आपल्याला काय आहे, आपण भेटून त्याला. हा
पण ठीक आहे, जर आणत असली आपली गाडी तर घरचा माणूस आहे ना मग.
चला ना त्याकडे त्याकडे त्याच्याकडे हात पाय पसरण्यापेक्षा आपण घरची गाडी घेऊ.
मग चला बरं कामल्याला गाठ घेऊ.
चला.
हे घंटे आले आले आले.
आयला या जर बोरला पाणी लागलं ना, माझी तर कटकटच संपन बा पाण्याची.
मी काय सांगितलं होतं, ऐंशी फुटाला पाणी लागणार. तूच सांग आता किती फुटाला लागलं पाणी?
हा. अरे चार नाळ्या बदलल्या, जे टाळका फुटला म्हणतो नुसतं बादा बादा पाणीच ना भाऊ. तुझा पॉइंट कधी फेल गेलाय का राव घंटे?
अरे पॉइंट फेल तो येरवाडा जेल.
हं?
अरे तुला सांगतो आपला पॉइंट आहे ना पॉइंट, तुला सांगतो ती एवढं बादा बादा पाणी बघून त्याला म्हणजे आनंद गगनात मावना.
मग खुश होणार ना भाई पार्टी एवढा एकदम व्यवस्थित पॉईंट दिल्यावरती.
दहा हजार रुपये पॉईंटचे ठरले होते, तिने मला एकवीस हजार रुपये देऊन कपडे घेऊन दिले परत.
किती खुश झाला मग राव गंठन, भारी विषय ना. पण तुझा आतापर्यंत सर रेकॉर्ड आहे भाई, पॉईंट फेल जायचं शॉटच नाही.
नाही अजिबात नाही, दैवी कृपा आहे आपल्या, देवाचा असा वरद असतंय आपलं.
हा मग
का
अरे नमस्कार चेअरमन साहेब.
का चेअरमन?
नमस्कार नमस्कार. आणि गंटन तू पॉईंट द्यायला लागला काय?
हा मग लय पॉईंट दिलेत, एकही पॉईंट फेल नाही.
हा का?
हा मग
मग
पण मला काय म्हणायचं गंटन, तू पाण्याचा पॉईंट दाखवतो कसा? नारळावर दाखवतो का त्या तारीवर दाखवतो? म्हणजे तुला कळतं कसं काय बा पाणी?
जिथं पाणी आहे ना तिथं माझ्या अंगाचा थरथराट होतो.
हा. अरे बापरे, एकदम असा थरथराट.
हा
म्हणजे ते कोणता पिक्चर टकलो हायवानचा त्यातला थरथराट.
जा त्याच्याकडूनच पॉईंट घे जा.
अरे नाही ऐक नाही बाबा ऐक,
नका टाइमपास करू तुम्ही, जा चेअरमन. तुम्हाला काय आहे
अरे मजा केली त्यांनी, मजा केली.
मजा केली.
पॉईंट घ्यायचा त्यांना.
हा तर हा आता मला सांगितलं बाळूनी, तू तुझ्याकडे गाडी बी आणली तू सगळं.
मग पॉईंट घ्यायचं ना, आपल्याकडे गाडी पण आहे ना. हा
मला काय म्हणायचं, आपल्याला कड पाण्याची लय अडचण आली, गुराला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, तर तू एक चांगला पॉईंट दे खात्रीशीर.
<clears throat> बाहेर मी पाच हजार घेतो, पण तुम्ही गावातले म्हणून तुमच्याकडून हजार रुपये घेईन भाऊ.
आज देवराव तुला हजार रुपये, हजार रुपयाचं काय एवढं.
हजार रुपये दे, पण पाणी येऊस तर बसून थांबावं लागणार तिथं.
हा
पाणी यूजचा बसणार आणि पाणी लागलं मग पाचवी पोषक
केला चेअरमन मोकळे मनाची येत.
पाची पोशाख काय तुला बस्ता बांधू, पण पाणी लागलं पाहिजे.
हा हा हा
लागणार लागणार.
लागेल पाणी.
बरं आता याच झालं बघायचं, आता त्याचं गाडीचं बघा
हा गाडीचं काय नियोजन लावायचं तुम्ही सांगा.
हा, गाडी लगेच लगेच गाडी बोलव, कारण गंटन पॉईंट देईन, लगेच गाडी लावायची आपल्याला.
हम्म
कसा फुटे काय विचारा त्याला.
मग सांगा ना त्यांनी.
रेटचं वय
हा
हा
शंभर रुपये फूट आहे आणि तुम्हाला आहे ना चारशे रुपये क्रेसिंगला लागन. सहा एम एम मध्ये येईन पाईप.
बरं, मग तुला काय ऍडव्हान्स?
दहा एक हजार रुपये द्या,
ठीक आहे, गाडीला फोन लावतो तुला, मी फोन पे टाकतो दहा हजार
हा
लगेच येऊन जाईन. गाडीला काय फोन केला की लगेच येऊन जाईन.
रुपये. चला मग, चला बरं.
नाही माझ्याकडे फोन पे नाही, मला कॅश लागते.
अरे तुला कॅश काय सग सगळं देऊ तुला, मी पिशीच घे आपली पैशाची सगळं काय लगेच.
तिथं कॅश देऊ तुला. हा चला चला.
चला बरं.
चला.
अरे बाळ्या फोन काऊन उचली ना बा टायमाला? नेमकं नेमकं टायमाला याच्या फोनला काय होतं काय माहिती, फोन उचली ना आणि कुठं गेलाय काय माहिती. कामल्याला तर लावून पाहतो. अरे कामले बी फोन उचली ना बा, आता तर काय रच केला बा यांनी. करावंच काय, काय गाडी यायची वाट बघतोय मागापासून.
का हो चेअरमन काय गणगण?
अहो काय नाही, बघा ना तुम्ही कांदे जळून चाललेत म्हणून नाही का बोर घ्यायचा आज, आणि ते कामल्यान ते म्हणले नाही का पैसे घेऊन बसलेत माझ्याकडून, गांठ्या पाणी देणार आहे म्हणजे पॉईंट देणार आहे आणि कामल्या गाडी आणणार आहे, त्याला दहा हजार रुपये देऊन बसलो ना. अजून तास दोन तास झाले मी ते चक्रा मारतोय राव, अजून ती यायना सुद्धा.
म्हणजे आता कामलेने एजंटगिरी चालू केली का?
हा केली त्यांनी ती कोणती गाडी आणली कर्नाटकहून आणि ती कमिशनवर देतोय.
आणि मग ते काय आता फोन उचलीत नाही काय?
फोन उचले बाळू उचली ना, ती गबी संगच आहेत बाळू गांठ्या का कामल्या.
चला बरं, कमून नाही उचली ते तर बघू.
हा ना.
कोणाचा कमली, अरे ते चेअरमन फोन लावतोय बाबा.
कट कर कट कर. ए तू लाव बरं ते मग गाडीवाल्याला फोन.
लाव बरं फोन.
आता फोन लावून राव. हाय का? अरे घंटे
हम्म
स्विच ऑफच आहे अजून, फोन उचलणार ना, स्विच ऑफ काढ ना भाऊ.
अरे तुला सांगतो बाळू भाऊ, चेअरमनला आणि राव तीन दहा हजार रुपये दिले त्याला फोन पेला.
अरे भाऊ कुठं झक मारली तुमच्या धंद्यात सामील झालो मी, मला कुठून बुद्धी सुचली राव.
ती चेअरमन आता दहा हजार रिटर्न बी नाही घ्यायचं, पण कुत्र्यावानी आणीन तो.
हा
राव आता सगळं लपटत झालं राव. ह्याचा मोबाईल ला अरे फोन स्विच ऑफ करून ठेवलाय.
आता काय करायचं?
आता काय करायचं? चला पळून मग काय आहे?
हा चला आळंदीला जाऊ, आळंदीला.
पळून?
आळंदीला.
हा
अरे पळून गेल्यावर मी जाईन पळून, पण तिकडे माझ्या उशीचं काय होईन?
हा राव.
तर कसं करायचं मग? अरे तुम्ही एक काम करायला घाबरू नका, विनव्यवस्था फोन स्विच ऑफ झालेला आहे, चार्जिंग बिर्जिंग नसन लावतो चार्जिंग ला, उचलन फोन, फोन लागला गाडी येईन.
पहिला आता हे. आणि तिकडे चेअरमन वाट बघत असेल ती, त्याला सांगितलं मी दहा मिनिटात गाडी पाठवून देतो.
एक काम करा, आपण गावातून गायब हो बाय भाऊ, त्याशिवाय काही खरे ना आपली.
आता फोन लागू तर आपला पर्याय नाही. तुम्ही चालू इथून इथून चला पटकन चला.
चला घ्या बत्तीस घ्या. आईच्या.
अय
ऐ, काय
कुठं?
काय आपलं असंच सहज.
असंच? कुठे आहे गाडी?
रोडनी
हा
गाडी कुठे आहे?
गाडी.
अरे गांठ्या गाडी कुठे आहे?
आम्ही पळून चाललो.
पळून चालले कमून?
हा. आम्ही तिघांनी पार्टनरशिप मध्ये धंदा टाकला होता. नव्वद रुपये फुटाने गाडी बोलवायची आणि दहा रुपये फुटा माग कमिशन खायचं, पण ते गाडीवाल्याचा फोनच स्विच ऑफ येतोय.
अरे तरी मी का धरणं फोन करतोय आणि एक कामल्या आमच्या तिकडे आहे ना म्हशी पाण्या वाचून तारफडायला लागल्यात आणि तुम्हाला इकडे आहे ना धंदे सुटायला लागले सरपंचांना.
हो हो नको ना.
हा
नको ना. हा लय कमिशन खायची इच्छा नाही का तुझी? चेअरमन याच्या वडिलांनी ना विहिरीसाठी अर्ज केलाय.
हा
हा
हो
हा नाही नाही आता खाऊ का त्या
आता आपण खायचं का विहिरीत कमिशन?
नाही
हा
मी मी कमिशन?
नको नको नको, चुकलं राव चुकलं.
हा सरपंचाला देतो काही
दहा रुपयाचं कमिशन साठी राव नका ते विहिरीचं, आम्हाला गरज राव पाण्याची.
आणि तू तू खा इकडे कमिशन आमच्याकडून.
अरे तुला विहिरीची गरज आहे, मग चेअरमनला बी पाण्याची गरज नव्हती का? हा अरे कशात धंदा करावा हे तर कळायला पाहिजे ना तुम्हाला. एक तर बोरच्या गाड्या भेटानात आणि तुम्ही त्याच्यात असे दहा हजार रुपये काढून, बरं दहा रुपये कमिशन का काढी ना, गाडी सुद्धा द्याय ना तुम्ही.
अहो पण आम्ही लय प्रमाणे प्रयत्न केले वय बाळू भाऊ, आम्ही फोन वगैरे सगळं ट्राय केलं पण समोरच्याने फोनच स्विच ऑफ लावला, त्याचा स्विच ऑफ आला मोबाईल.
हा लय ब-
आता आम्ही काय करावा?
अरे काय सुचबाला त्याच्या भरोश्यावर तुम्ही इकडे धंदा काढून राहिलेत. आणि तुला एक सांगू का, आता तुझी जी गाडी आहे ना ती आली बी, चार नळ्या गेल्या बी आणि बोरला पाणी बी लागलं. आम्ही आता मिन चेअरमन पेड्याचा बॉक्स आणायला चाललो.
हा
मग
पैसे काढ दे,
दहा हजार रुपये देऊन टाक.
फोन पे कर, रिटर्न माग लगेच.
लगेच लगेच करतो. हे बघा वाजले का
बघू दे जरा.
बघा के आता बघा ना.
हा
आले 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 दहा हजार.
आले दहा हजार रुपये. हा घ्या आता कमिशन. चला हो, ते पेड्याचं बॉक्स आणू.
आईला सरपंचाने दहा हजार गेले, पैसे तर पैसे,
पैसे गेले दहा हजार आणि बो बोरिंगची गाडी बी लागली तिथं.
मग काय राव. आईला कमिशनचे पैसे तर भेटलेच नाही, सरपंच तुला पैसे घेऊन गेले. घंटे जाऊन दे, तुझ्याकडे हजार रुपये आहेत ना, तेच खर्च करू आपण. होय घंटे बघ भाऊ होय. दागा तर दागा, सरपंचांनी दागा दिला आणि तर पार्टनरने बी दागा दिला. घंटे.